जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. स्नेहा रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत पालकच्या वड्या कशा बनवायच्या त्या मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला मग पाहूया आपण पालकच्या वड्या कशा बनवायच्या त्या. थंडीमधून पालक हे स्वस्त झालेले आहे सगळीकडे, खास करून त्याच्यासाठी मी ही आज रेसिपी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. चला मग पाहूया. इथे मी 2 जोडी पालक घेतलेले आहे. चांगले हिला निवडून स्वच्छ धुवून पाणी गाळत ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता आपण याला बारीक बारीक चिरून घेऊया. बाजारात पालक हे खूप स्वस्त झालेले आहेत. पालकच्या तुम्ही वड्याही बनवू शकता, पालकच्या अजूनही भरपूर पदार्थ आहेत ते करू शकता. पालक स्वस्त झालेत, मेथी स्वस्त झालेत, खूप सारे आपण काय ना काय पदार्थ बनवू शकतो. इथे आपण पालक हे बारीक बारीक कापून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत बारीक कापायचे तेवढी तुम्ही कापू शकता. तोंडात जरी आलं तरी हरकत नाही, कारण आपल्या ज्या वड्या फ्राय होणार आहेत त्या कुरकुरीतच लागणार आहेत. बारीक जर जास्त जाडीही कापलात तरी हरकत नाही काय, पण मी इथे खूप बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही इथे. याच पद्धतीत आपल्याला आता सगळे पालक आपल्याला कापून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही इथे इतपत माझे 2 जोड्या कापून झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, मला जितकं बारीक पाहिजे मी तितकं बारीक कापते आहे. इथे आपले पालक हे कापून तयार झालेले आहेत. आता ह्या पालकमध्ये मी एक मीडियम साईजची वाटी इतकं मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. छोटी वाटी अर्धी इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा इतका मी लाल तिखट घेतलेला आहे. 1 चमचा इतकं मी हळद घेतलेली आहे. 1 चमचा इतकं मी धने पावडर आहे. 1 चमचा इतकं जिरं पावडर घेतलेलं आहे आणि 1 चमचा इतकं मी गरम मसाला घेतलेला आहे. इथे मी ठेचा करून घेतलेला आहे. आलं लसणाचा आणि मिरचीचा ठेचा आहे. इथे मी 2 चमचे अख्खे धणे घेतलेले आहे. 1 चमचा जिरा, 1 चमचा बडीशेप घेतलेला आहे. याला चांगला भाजून याचा मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. ओबडधोबड याला वाटलेला आहे. ह्याचा जो स्वाद आहे तो उत्तम लागतो आपल्या पालक वड्यांसाठी. खूप छान असा फ्लेवर उतरतो याला. हा एक माझा फेवरेट मसाला आहे जो मी वड्यांमध्ये टाकते. खूप छान असा स्वाद येतो याला. इथे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण ह्या सगळ्या मिश्रणाला एकजीव करून चांगला याचा एक प्रकारचा गोळा तयार करूया.
पालक हे जोपर्यंत पाणी सुकते तोपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. आणि जर आपल्याला गरज लागली पाण्याची तर थोडं थोडं पाणी वापरून आपण याला एक प्रकारचा गोळा तयार करून घेणार आहोत. पालकाला थोडंसं पाणी असतं, त्याच्यामुळे आधी तुम्ही पाणी टाकू नका. पाहू शकता तुम्ही इथे आपलं जे पीठ आहे, जर आपल्याला लागलंच तर पीठ कमी आहे बेसनाचं तर आपण वरूनही टाकू शकतो पीठ जर कमी लागलंच तर. जर तुमच्या हातून पाणी जास्त झालं या आपलं गोळा हा तयार होत नसेल तर हरकत नाही, तुम्ही वरून थोडंसं चण्याचं पीठ टाकू शकता. पाहू शकता तुम्ही इथे थोडंसं मला पाण्याची गरज लागली म्हणून मी पाणी घेऊन परत आपण हे मळायला घेतलेलं आहे. अशाच पद्धतीत आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मळायचं आहे. जर तुम्हाला गरज लागलीच तर तुम्ही करू शकता, अन्यथा गरज नसेल तर तुम्ही असंच याचा गोळा वळू शकता. पाहू शकता इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. याच पद्धतीत आपल्याला असाच रेडी करायचा आहे. जर काही जणांचा सुका फडफडीत जरी बनत असेल तरी हरकत नाही, त्याला तेलाचा हात लावा, तो ओला होऊ शकतो. पाहू शकता तुम्ही इथे छान पद्धतीत असा हा आपला गोळा रेडी झालेला आहे. आता आपण याला वाफ देणार आहोत. त्या वाफेसाठी मी इथे चाळण घेतलेली आहे. चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. सगळीकडे तेल लावणं गरजेचं आहे, नाहीतर आपले वडांचा गोळा आहे तो खाली आपल्या ह्या जाळीला चिटकू शकतो, म्हणून आपल्याला तेल लावणं गरजेचं आहे. पाहू शकता मी सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेत आहे. कुठे तसं राहायला नको, नाहीतर काय होतं वडा कापताना तुटू शकतात, खालून चिपकू शकतात. थोडेसे मी इथे सफेद तीळ टाकलेले आहेत. छान लागतात सफेद तीळ हे आपल्या वड्यांना खाताना छान अशी चव येते. आणि जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही पीठ मळायच्या आधीही टाकू शकता, हरकत नाही, पण मला वरून ते खाताना जी आपल्या तोंडाला चव येते सफेद तिळाची, ती एकदम स्वादिष्ट आणि भन्नाट चव असते, म्हणून मला वरून तीळ टाकलेलं खूप छान वाटतं.
वरून टाकल्यावर
याच पद्धतीत आपण हा आपला जो गोळा आहे तो स्प्रेड करणार आहोत, पसरवणार आहोत थाळ्यामध्ये. एकदम जास्त पण आपल्याला पातळ असा चपात्यांसारखा आपल्याला पसरवायचा आणि थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. खाताना पण आपल्याला चव चांगली लागली पाहिजे, भाजलं पण व्यवस्थित गेलं पाहिजे. जास्त जर तुम्ही पातळ कराल ह्याचा गोळा तर ते काय होतं, फ्राय करताना जास्त करपू शकतात, म्हणून थोडंसं जाडसरच ठेवा. इथे मी वरूनही तीळ टाकत आहे. छान लागतात तीळ, जेवढे तुम्ही टाकाल तेवढं खूप छान लागतात आणि चव पण चांगली उतरते.
पाहू शकता तुम्ही इथे हा आपला गोळा इथे रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला वाफ देणार आहोत. वाफ ही तुम्ही जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटं देऊ शकता. जेवढी जास्त वाफ द्याल तेवढं खूप छान आहे. आता आपण ह्याला वाफ देणार आहोत.
पाहू शकता तुम्ही इथे मी 20 ते 25 मिनिटासाठी.
एक मोठा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी इथे चाळणी ठेवलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. आपला जो गोळा होता तो एकदम चांगला शिजून निघालेला आहे वाफेमध्ये. आता आपण ह्याला चांगला थंड होऊ देऊया. इथे पाहू शकता थंड पण झालेला आहे आणि थंड झाल्यावर हा गोळा असाच दिसतो. पालक जर तुम्ही ढाकून जर शिजवाल तर नक्की पालक या मेथी यांचा कलर काळाच येतो. कितीही प्रयत्न करा ते ढाकून शिजवल्याने काळपटपणाच येतो. तरी हरकत नाही, तुम्हाला जर कलर असा वेगळा वाटत असेल तरी काही हरकत नाही. पाहू शकता तुम्ही इथे मी आता ह्याच्या खापा करून घेणार आहे आणि खापा झाल्या की आपण याला आता फ्राय करायला घेणार आहोत. जसे तुम्हाला खापा काढायच्या तसे तुम्ही पाडू शकता. अगदी चौकोनमध्ये या काजू कतरीच्या शेपमध्येही तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला इच्छा होईल तसं आपण ह्या खापा पाडू शकता. या आपल्या इथे रेडी झालेल्या आहेत वड्या. ह्या आठवड्याभर टिकणाऱ्या आहेत. जेव्हा तुम्हाला आवडेल तेव्हा काढून तुम्ही ह्याला फ्राय करू शकता. दुपारच्या जेवणामध्ये जर भाजी वगैरे नसेल तर तुम्ही ही बनवून खाऊ शकता. आता आपण ह्याला फ्राय करणार आहोत. मंद गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही इथे आपल्या वड्या ह्या मंद गॅसवरती चांगल्या एक साईड आपण भाजून घेणार आहोत त्याची. ह्याला वेळ लागत नाही फ्राय व्हायला, कारण आधीच हे वाफे आपण वाफ दिल्या कारणाने हे शिजलेले आहेत. फक्त आपल्याला याला कुरकुरीतपणा येण्या इतपतच आपल्याला याला फ्राय करायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली एक वन साईड चांगली फ्राय झालेली आहे. आपण याला आता पलटी करून घेणार आहोत. पटकन ही अशी बनणारी रेसिपी आहे. पटकन बनणारी रेसिपी आहे ही. कोणाचा उपवास वगैरे असेल या नवरात्रीचे असतील या असेही कोण धरत असेल तर उपवास सोडताना ही पटकन अशी झटपट बनणारी रेसिपी आहे. पाहू शकता तुम्ही इथे वन साईड आपली ही चांगली फ्राय झालेली आहे. दुसरी साईड आता आपण याला पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता आपण जे तीळ टाकलेले होते ते तीळ तसेचे तसेच आणि खातानाही खूप छान चव लागते. पाहू शकता तुम्ही पालकच्या वड्या ह्या अशाच कलरवाल्या बनतात. कितीही आपण प्रयत्न केला याला कलर येण्याचा पण तो येत नाही, कलर तसाच असतो, कारण आपण याला वाफेवर शिजवतो का शिजवल्या कारणाने त्याचा कलर असा येतो.
पाहू शकता इथे आपले फ्राय झालेले आहेत चांगले वडे. तुम्हाला जर हे असं पॅनमध्ये जर फ्राय करायचे नसेल तर तव्यामध्येही फ्राय करू शकता. तव्यामध्येही आपले फ्राय होतात चांगले. चला आता आपण याला सर्व करूया. पाहू शकता तुम्ही इथे उत्तम असे आपले खायला तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथे संध्याकाळच्या नाश्त्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता, हरकत नाही याला काय. दुपारच्या डाळ भातीबरोबर संध्याकाळच्या उपवासाच्या जेवणालाही तुम्ही इथे रेडी करू शकता. पालकच्या वड्या ह्या एक एक बनवून ठेवल्या एक दिवस तर आपल्या चांगला आठवडाभर टिकणाऱ्या वड्या आहेत. पाहू शकता तुम्ही. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचा खरंच खूप धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू.